नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि लवकरच झी मराठी अवॉर्ड्स तुमच्या भेटीला येणार आहेत. तुमच्या लाडक्या कलाकारांना तुम्ही वोट करायचं आहे आणि त्याचा फ्लॅग ऑफ इव्हेंट आज नुकताच पार पडला आहे. आकाश आणि वसुंधरा आहेत, स्वागत आहे lokmatfilmyमध्ये.
Thank you, thank you so much.
Yes, thank you, thank you.
खरं तर तुम्हाला ऑल the best, कारण आत्ता प्रेक्षक वोट द्यायला सुरुवात करणार आहेत, कारण झी मराठी अवॉर्ड्स लवकरात लवकर येतात. किती उत्सुकता आहे, कारण झी मराठीवरचं दोघांचंही माझ्या मते पहिलंच असेल हे अवॉर्ड सोहळा.
हो, डेफिनेटली पहिलंच आहे आणि आमच्याकरता स्पेशल होतंच, पण आता 25वं वर्ष म्हटल्यावर तर ते अजून स्पेशल झालं आहे. तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि कुठे कुठे नॉमिनेशन मिळतं आहे ह्याची वेगळी उत्सुकता आहे. आणि येस, जो प्रेम आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी आम्हाला दिला आहे तो असंच देऊ दे आणि तो वोटांच्या प्रमाणे आम्हाला मिळू दे आणि
या अभि.
एखाद्या ट्रॉफी करता घर असं म्हणजे छान दिसेल ट्रॉफी आल्यावर घर, तर असं काही असेल तर तरीही चालेल. Thank you.
Okay अक्षय, काय सांगशील, कारण पहिला अवॉर्ड सोहळा आहे.
<laughs>
पहिला अवॉर्ड सोहळा आहे आणि मी कायमच झी मराठीचा प्रेक्षक वर्ग राहिली आहे, त्यामुळे मी प्रचंड आवडीने माझ्या घरी वगैरे पण अवॉर्ड फंक्शन्स पाहिले गेलेत झी मराठीचे. सो आता पहिल्यांदा नामांकन पण मिळाले आणि पहिली सिरियल झी मराठीला असल्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे, प्लस नर्वस पण आहे. I hope आणि मला विश्वास आहे की <clears throat> एक तरी अवॉर्ड पुन्हा कर्तव्य आहेच्या टीमला नक्की येईल.
ओके, पण आता तुम्ही सांगू शकाल का की किती नामांकनं मिळाली आहेत किंवा किती नॉमिनेशन्स आहेत, कोणाकोणाला नॉमिनेशन्स आहेत?
ऑनेस्टली अजून खूप डिटेलमध्ये आम्हाला माहिती नाही आहे, बट बेस्ट ॲक्टर, ॲक्ट्रेस आणि अभिनेता, हो, जोडी असेल आणि सिरियलला आहे.
ॲक्ट्रेस, लोकप्रिय अभिनेता, लोकप्रिय अभिनेत्री, सिरियलला एखादं असू शकतं. या माहिती नाही.
बाकीचे अजून डिटेल्स आमच्याकडे नाही आलेत.
येस.
हां.
किती तयारी चालली आहे, कारण ते म्हणतात ना सेटवर कुठेतरी ती एक चर्चा असते की आता नॉमिनेशन्स मिळणार आहेत, त्याच्यानंतर झी मराठी अवॉर्ड्सला पूर्ण रेडी होऊन रेड कार्पेटवर येण्यापासून जी सगळी तयारी असते, सो त्याची किती तयारी झाली आहे दोघांची?
बापरे, आज तर आम्हाला हे आम्ही इथे आज जे आलो ते झी मराठीचं अवॉर्ड अनाऊन्स केलं, तर तेच एक मला वाटतं सुरुवात आहे आता. सो बाकी हळूहळू चालू आहे. मला फक्त एवढंच माहीत होतं की ऑक्टोबरमध्ये किंवा या दरम्यान चालू होत आहेत. सो आम्ही एक्सायटेड आहोत. आता हळूहळू आम्हाला पण कळेल, परफॉर्मन्सेस असू शकतात आणि बऱ्याच गोष्टी, सो आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत.
बरं, आत्ता तुम्ही म्हणालात तसं की 25 वर्ष पूर्ण झाली आहे झी मराठीला. तुमची आवडती एखादी मालिका झी मराठीची की जी जुनी आहे, तुम्हाला फार आवडते, अशी कुठली आठवणीतली एखादी मालिका आहे का जे तुम्ही झी मराठीचे फॉलोअर्स असाल?
अनेक आहेत, अनेक. माझे फेवरेट कुंकू, त्याच्यानंतर संस्कृती बालगुडेची एक सिरियल होती, ती मला फार आवडायची. असंभव मला फार आवडायची. त्याच्यानंतर आत्ता जुळून येती रेशीम गाठी, मी जरा जरा रोमॅन्टिक मी फार आवडीने बघितलेल्या सिरियल्स आहेत. येस.
मलाही असंभव खूप आवडलेली आणि त्याच्या व्यतिरिक्त लहानपणापासूनचं जो माझं नातं म्हणायला गेलं तर मला श्रीयुत गंगाधर टिपरे, मला ते म्हणजे फेवरेट पास टाईम होतं माझं आणि रेग्युलर वॉचर होतो मी. तर हां, हे दोन कार्यक्रम म्हणता येतील.
काय वाटतं, कोण टक्कर द्यायला यावेळेला झी मराठी अवॉर्ड्समध्ये तुमच्या तोडीस तोड कोण आहे, कुठली मालिका आहे किंवा कुठला ॲक्टर ॲक्ट्रेस आहेत असं तुम्हाला दोघांनाही वाटतं?
सगळेच छान आहेत. मला तर सगळे कार्यक्रम आवडतात, सगळे हिरो हिरोईन आवडतात, सगळे कुटुंब आवडतात.
हो, आणि बऱ्याचदा इव्हेंट्सला वगैरे एकत्र भेटल्यामुळे एक चांगली मैत्री आहे, त्यामुळे कोणालाही मिळाला तरी आनंदच आहे.
तर हो.
येस.
अर्थात आणि आत्ता माझ्या मते झी मराठीचे प्रेक्षकही तुमच्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत काही इंटरॅक्शन झालं का? कारण ते या निमित्ताने आज इकडे आलेत 25 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने, सो त्यांच्याशी काही इंटरॅक्शन झालं, त्यांना काय आवडतंय काय नाही त्यांनी सांगितलं?
तर त्यांना तर आवडते असंच सांगतायत, ते खूप एन्जॉय करतायत, रेग्युलरली बघतायत आणि सध्याचा जो ट्रॅक सुरू आहे ते त्यांना खूप आवडतंय. तर खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे इथे सगळ्यांचाच, तर ते बघून खूप आनंद होतोय.
तुला काय स्पेशली बायकांच्या कशा कमेंट्स असतात खूप साऱ्या, काहीतरी एक सजेशन असतं, तुला काही सजेशन कुठल्या बायकांनी दिलंय का?
हो, ऑफकोर्स सजेशन्स असतात, कारण मी एक असं पात्र प्ले करते जिच्या आयुष्यामध्ये तिला एक मुलगा आहे आणि ऑलरेडी आधी लग्न झालेलं असतं आणि काही कारणामुळे ते <coughs> पुढे जाऊ शकत नाही. सो बऱ्याच लोकांचे सजेशन्स आहेत. त्याचप्रमाणे लोकांना खूप आवडतं पण आहे की काय करायला पाहिजे पुढे आयुष्यात. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा येतात आणि लोक, आणि मला असं वाटतं की टीव्हीवर आपण काम करतो तेव्हा आपल्याला येणारा रिस्पॉन्स हा कळत नाही. सो आपण जेव्हा प्रत्यक्षात भेटतो फॅन्सना तेव्हा ते जे सांगतात ते I think मला वाटतं सुखावणार आहे मनाला.
आणि माझ्या मते तुमच्या छोट्यांनाही मस्त नामांकनं असतीलच, कारण ते धमाल करतायत ऑनस्क्रीनही, सो माझ्या मते त्यांनाही नामांकनं असतील, त्यांनाही माहिती झालंय अवॉर्ड सोहळ्याबद्दल, एक अंदाज दिलाय तुम्ही दोघांनी?
I don't think so.
माझं बोलणं झालंय.
झालं, हा, तर माझं नाही झालं.
हां, ते जेव्हा कधी चांगलं करत नाही मी तेच सांगतो की बाबा अवॉर्ड मिळणार नाही, चांगलं करा. तर हो. <laughs>
आणि या इव्हेंटची आम्हा सगळ्यांनाच उत्सुकता आहे. Thank you so much and all the very best.
Thank you so much.
Thank you, thank you so much.